नमस्कार. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार आले असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची जोरदार तयारी केली जात आहे. दरम्यान महायुतीसह महाविकास आघाडीकडून मोर्चेबांधणी केली जात असतानाच तळ कोकणातील सिंधुदुर्ग असो की रत्नागिरी येथे भाजप आणि शिवसेना आमनेसामने आली आहे. यामुळे आगामी स्थानिकच्या तोंडावर महायुतीवरचं प्रश्नचिन्ह उभं राहताना दिसत आहे. एवढंच नाही तर रत्नागिरीतही सध्या असाच वाद उफाळून आला असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबरोबरच चार वर्षानंतर होणाऱ्या विधानसभेसाठी आताच दावेदार तयार केले जात आहेत, अशी घोषणा देखील दोन्ही पक्षांकडून केली जात आहे. एवढंच नाही तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी दंड महायुतीने थोपाटले आहेत, पण जिल्हा पातळीवर अनेक ठिकाणी ठिणगी पडताना दिसत आहे. त्यात रत्नागिरी भाजप आणि शिवसेनेतील अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर येताना दिसत आहे. येथे स्वतंत्र निवडणुका लढवण्याची स्थानिक नेत्यांसह दोन्ही पालकमंत्र्यांच्या घोषणेमुळे जिल्ह्यातील राजकारण चांगलेच ढवळून निघाले आहे. दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तथा रत्नागिरीचे संपर्कमंत्री नितेश राणे यांनी रत्नागिरीत जाऊन स्वबळाचा नारा दिला आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडाली आहे. एवढंच नाही तर यांच्या या घोषणेच्या आधी शिवसेनेचा योग्य सन्मान ठेवला नाही तर आमचीही स्वतंत्र लढण्याची ताकद असल्याचा इशारा उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांनी दिला होता. यामुळे महायुतीमध्ये कलगीतुरा रंगल्याची चर्चा जिल्ह्यात आहे. दरम्यान कोकणातील भाजप व एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत रत्नागिरीत सतत वादाची ठिणगी पडत आहे. त्यात तेल ओतण्याचे काम सिंधुदुर्गमध्ये जाऊन मंत्री भरत गोगावले यांनी केले होते. त्यांनी भाजपचे खासदार नारायण राणे यांच्यावर आरोप केले होते. ज्यानंतर मंत्री नितेश राणे यांनी पलटवार करताना तळ कोकणात भाजपचे वर्चस्व असल्याचे सांगून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची जणू घोषणाच केली आहे. यामुळे महायुतीतील दोन्ही पक्षात आता वर्चस्वासाठी रस्सीखेच सुरू झाली आहे. दरम्यान हा वाद काही कमी होत असतानाच उदय सामंत यांच्यावर पुन्हा एकदा नितेश राणे यांनी हल्लाबोल केला आहे. ज्यावर काहीच न बोलता फक्त आमच्या शुभेच्छा म्हणत उदय सामंत यांनीही पलटवार केला. नितेश राणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते प्रशांत यादव भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती देताना सामंत यांच्यावर गंभीर आरोप केले होते. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा.